नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता मीरा डेकोरेशनसाठी जी ऑर्डर मिळालेली असते त्या माणसांना भेटण्यासाठी आलेली असते. तेव्हा ती मिलिंद काकांना फोन करून कळवते, मी इकडे थांबले, त्यांना इकडे पाठवून द्या, मग मी त्यांच्याशी बोलून घेते. त्याच वेळेस फोन बंद होता मीरा म्हणू लागते, अशाच एकामागून एक खूप साऱ्या ऑर्डर मिळू दे आणि सगळं काही व्यवस्थित होऊ दे, असे आता ती देवाकडे प्रार्थना करत असते. त्याच वेळेस इकडे घरी निरूपा मीराला फोन करते आणि मीराला म्हणू लागते, अगं मीरा कुठे गेलीस तू? तेव्हा मीरा म्हणू लागते, सासूबाई मी कामासाठी बाहेर आले ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं इथे तुझा नवरा खूप भडकलाय, सारखा म्हणतोय की मला काहीतरी सत्य कळलंय आणि आता ते माझ्यापासून लपवलंय, त्याला मी सोडणार नाहीये. आता मला समजलंय आणि येऊ दे धुमकेतूला, मग बघतो तिच्याकडे. सारखा असा बडबडतोय, त्याला काय झालंय काय समजलं काहीच माहिती नाही. आता मात्र मीरा खूपच घाबरते आणि म्हणू लागते, पण सासूबाई नेमकं झालंय काय, काय म्हणतायत ते? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हे बघ मीरा, त्याला काय समजलंय, कुणी त्याच्यापासनं काय लपवलं हे मला काय बी ठावं नाही, पण त्याला सत्य समजलंय, तो खूप भडकलाय आणि सारखा म्हणतोय की धूमकेतूला येऊ दे मग बघतो, त्यामुळे तू लवकर घरी ये, तुझा नवरा घराबाहेर पडण्याआधी तू घरी आली पाहिजे, नाहीतर तो काहीतरी करून बसेल, खरंच खूप भडकलाय गं, पटकन ये मीरा, असे म्हणून निरूपा फोन ठेवते आणि जोरजोरात हसू लागते. त्याच वेळेस मीरा आता धावतच इकडे घरी आलेली असते. आता मात्र सत्या आपल्या रूममध्ये उभा असतो. तेव्हा लगेच मीरा पाठीमागणं येते आणि म्हणू लागते, सॉरी चुकलं माझं, खरं तर मी तुम्हाला आधीच सांगायला होतं. आता मात्र सत्या खूपच भडकलेला असतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू तू माझ्यापासनं हे लपवलंच का? तशी तर तू सारखी माझ्या कानात काय ना काय बडबड करत असते, मग आज हे सांगायला तोंड का गप्प बसलं होतं तुझं? आता मात्र त्या दोघांचं सगळं बोलणं निरूपा दरवाज्यातनं ऐकत असते. आता मात्र लगेच मीरा म्हणू लागते, खरंच सॉरी माझं चुकलं, मी तुम्हाला सांगायला हवं होतं ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं पण आपल्या माणसांचं असं लपवून ठेवायची तुला सवयच आहे. तेव्हा लगेच मीरा मनाशीच म्हणू लागते, आपली माणसं म्हणजे सुजित कुमारला माझी माणसं समजता येत तर नाही नाही नाही, मला काही करून यांना शांत करावंच लागेल आणि सगळं काही समजून सांगावंच लागेल. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, हे बघा मी तुम्हाला सांगणारच होते, पण खरंच मला समजत नव्हतं तुम्हाला कसं सांगू ते. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, हो का, म्हणजे तू बाहेरच्या लोकांना सांगू शकते, मला सांगू शकत नाही का? अगं त्या निरूपाकडून मला हे समजलंय. आता मात्र लगेच मीरा म्हणू लागते, म्हणजे सासूबाईंनी हे सगळं सांगितलंय तर? तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, तू त्या निरूपाला जास्त जवळची मानायला लागली आणि मला परकं मानायला लागली धूमकेतू, अगं तू मला हे का सांगितलं नाही? आता मात्र निरूपा म्हणत असते, अरे वा, मस्त आगीत तेल टाकलंय. आता दोघांचेही भांडणं जुंपलेले आहे. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, मी सासूबाईंना नाही सांगितलं आणि मला खरंच माहीत नव्हतं की त्यांना हे समज माहीत आहे. खरंच मला तुम्हाला सांगायचं होतं, माझं चुकलं, मला माफ करावं, पण तुम्ही शांत व्हा, असे डोक्यात राग घालून घेऊ नका. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, मागच्या वेळेस सुजित कुमारने तुझं घर फोडलं होतं त्यावेळेस मी होतो की तिथे, आणि मी तेव्हा तुम्हाला मदत केली होती. ते इसरली असतील धूमकेतू तू, पण मी नाही इसरलो. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, तो सुजित कुमार खरंच चांगला माणूस नाही आहे. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, हो ना, तो माणूस चांगला नाहीच आहे, राक्षस आहे, पण तू तू का लपवलं माझ्यापासनं हे आधी सांग धूमकेतू. आता मात्र मीरा खूपच घाबरलेली असते. तेव्हा मीरा म्हणू लागते, मी सांगणारच होते, पण लगेच सत्या म्हणू लागतो, अगं पण तुला जर एवढेच पैसे हवे होते तर तू तुझ्याकडचे पैसे का वापरले नाही, निरूपाकडे का पैसे मागितले तू? आता मात्र मीरा म्हणू लागते, काय सासूबाईंकडे मी पैसे? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, तुला ऑर्डरचे पैसे मिळाले होते ना, म्हणजे तू काम केलं त्याचे 10,000, मग ते का वापरले नाही तू? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, पण मी त्यांच्याकडे पैसे मागितलेच नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, आता तूच म्हणाली की नाही निरूपाने फोन केला होता आणि मग तू तिला सगळं सांगितलं. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही नाही, मी फोन केलाच नव्हता. तेव्हा सत्य म्हणू लागतो, आता बोल, फोन केलाच नव्हता का? तेव्हा मीरा म्हणू लागते, म्हणजे केला होता. तेव्हा सत्य म्हणू लागतो, केला होता ना निरूपाला फोन, मग तू मला फोन का करू शकली नाही? आणि जर तुला हवेच होते तुझ्या आईच्या दुकानासाठी पैसे रिपेरिंगला तर तुझ्याकडचे वापरायचे ना, त्या निरूपाकडे हात पसरायची काय गरज होती? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, यांना काय समजलं, हे असं का बोलताय? तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, बोल की धुमकेतू. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा, मी कुणाकडे बी काय बी मागितलं नाही आणि पैसे मी सासूबाईंकडे कशाला मागू, नाही मागितले मी पैसे. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, म्हणजे तू निरूपाकडे पैसे मागितले याचा अर्थ निरूपा खोटं बोलते तर, त्यामुळे आता मला तिच्याकडे जाऊन सगळं काही खरं खोटं करावंच लागेल. असे म्हणून सत्य आता निरूपाकडे निघालेला असतो. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, अरे बापरे, म्हणजे आता हे सगळं माझ्यावरच उलटणार की काय? नाही नाही नाही, अरे बापरे, आता मी काय करू? त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, आता खरं खोटं झालंच पाहिजे. असे म्हणून दरवाजे उघडून तो बाहेर येणार तेच मीरा त्याला थांबवते आणि म्हणू लागते, थांबा, उगाच कशाला भांडण वगैरे करत बसायचे, नाही नको, आपल्याला नकोय जायला तिकडे. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, हे बघ, आपल्याला हे असलं खोटं अजिबात आवडत नाही आहे, सांगून ठेवतो, आपल्यापासून काय बी लपवायचं नाही. जर आपल्यापासून कोणी काय लपवलं तर तो गेलाच समजायचा, त्याची सुट्टी नाही आहे. आता मात्र मीरा खूप घाबरलेली असते. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, खरंच मला ना तुमच्याशी बोलायचं आहे. तेव्हा सत्य म्हणू लागतो, एक मिनिट, तू जर निरूपाकडे पैसे मागितले नाही, पैसे घेतले नाही तर मग तू सॉरी कशासाठी म्हणत होती? मला का म्हणत होती की मी तुम्हाला सांगायला होतं, तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, खरंच मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे, प्लीज माझं ऐकून घ्याल का? तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो काय सांगायचं आहे पटकन सांग. तेव्हा मीरा म्हणू लागते, पण मला वचन द्या, तुम्ही रागवणार तर नाही ना, रागाच्या भरात काही करणार तर नाही ना? तेव्हा सत्य म्हणू लागते, ए आपण सत्यदादा आहे, असं कोणाला बी वचन देत नाही आहे, पटपट बोल काय आहे ते. तेव्हा मीरा म्हणू लागते, मी सांगते तुम्हाला, पण प्लीज शांततेत घ्या ना. आता मात्र मीरा गुतत गुतत सत्याला सांगू लागते, आपली जी गाडी आहे ना ती गाडी गुंतली होती ना त्यामुळे. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो ना, त्यामुळे माझ्या डोक्याला इकडे खूप टेन्शन झालं आहे. एकतर त्या गाडीचा पार्ट मिळानासा झाला आहे, ती गाडी बंद पडली, त्यामुळे मला ही डबडी भाड्याने गाडी चालवावं लागते. मला ना हे पटतच नाही, खूप डोक्याला ताण झाला आहे माझ्या. तेव्हा मीरा म्हणू लागते, म्हणूनच मी तुम्हाला सांगते, प्लीज माझं शांततेत ऐकून घ्या ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो बोल. तेव्हा मीरा म्हणू लागते, आपल्या गाडीत दारूच्या बाटल्या सापडल्या, त्यामुळे त्यांनी म्हणजेच पोलिसांनी तुम्हाला पकडलं, जेलमध्ये टाकलं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो त्यांना दुसरं कोणी भेटलंच नाही ना, बाटल्या माझ्या गाडीत सापडल्या होत्या ना, म्हणून मला पकडलं. पण ज्याने कोणी या बाटल्या ठेवल्यात ना त्याचं फक्त नाव कळू दे, मी त्याला सोडणार नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, तेच मला सांगायचं आहे. तेव्हा लगेच आता इथे निरूपा बाहेर मनाशीच म्हणू लागते, बघ बघ मीरा, आता बॉम्ब कसा फुटणार आणि एकदा का बॉम्ब फुटला केवढा धमाका होणार आहे ना हे तुला लवकरच कळेल. आणि मग या धमाक्यामध्ये तुमच्या दोघांचे दोन तुकडे होणार, एक इकडे एक तिकडे, मग तुमच्या दोघांमध्ये फूट पडणार, खूपच मज्जा येणार. पण काय करणार, हे सत्य तू स्वतःहून सांगते मीरा, खरं तर हे दुसऱ्यांकडून समजायला होतं, मग अजून जबरदस्त बॉम्ब फुटला असता. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, धुमकेतू बोल ना पटापट, काय झाले पुढे? तेव्हा मीरा म्हणू लागते, त्या बाटल्या. त्याच वेळेस आता सत्याचा फोन वाजू लागतो. सत्या लगेच आपल्या खिशातनं फोन काढतो. तेव्हा मीरा त्याला सांगण्याचा प्रयत्न करत असते, तो लगेच फोन उचलतो. तर चंद्याचा फोन आलेला असतो. सत्याला तो म्हणत असतो की आपल्या गाडीला जो पार्ट हवा होता तो मिळालाय, पण एकच पीस शिल्लक आहे इथे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो का, मग तू वाढवून पैसे दे, हवे तेवढे पैसे दे, किंवा मग त्याचं मुंडकं तिथेच दाबून ठेव, मी आलोच, त्याला सोडू नको. असे म्हणून आता सत्या निघालेला असतो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, अहो थांबा ना, कुठे चाललायत, मी तुमच्याशी बोलत होते ना, मला तुम्हाला खरंच काहीतरी सांगायचं आहे. तेव्हा लगेच सत्या लगेच धूमकेतूला म्हणू लागतो, अगं धूमकेतू आपल्याकडे वेळ नाही आहे, मी तुला म्हटलं होतं की नाही आपल्या गाडीचा पार्ट मिळत नाही आहे, तो पार्ट मिळाला आहे आणि एकच पीस शिल्लक आहे, त्यामुळे मला पटपट जावं लागेल. खरंच मला खूप आनंद झाला आहे, आता आपली गाडी पुन्हा नव्यासारखी चालू होणार, आपली ससुगा, आणि मग मी आणि माझी ससुगा नव्याने जोमाने कामाला सुरुवात करणार आणि समद कर्ज फेडणार.
असे म्हणून सत्या तर जोरजोरात नाचू लागतो. आता मात्र मीराचे हात धरून सत्या गोल गोल भिंगवत मीरालाही नाचवत असतो. आता मात्र लगेच मीरा म्हणू लागते, पण माझं ऐका ना प्लीज. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघ धूमकेतू, माझ्याकडे आता वेळ नाही, तुला म्हटलो की नाही एकच पीस शिल्लक आहे त्या पार्टचा, त्यामुळे मला लगेच निघावं लागेल आणि गॅरेजवर जावं लागेल. असे म्हणून सत्या निघालेला असतो. आता मात्र मीरा धावत धावत त्याच्या पाठोपाठ हॉलमध्ये येते आणि म्हणू लागते, अहो ऐका ना प्लीज, माझं ऐकून घ्या. पण मात्र सत्या काही न ऐकता तिथनं बाहेर निघालेला असतो. त्याच वेळेस मीरा मात्र नाराज होऊन तिथेच उभी असते. तेवढ्यात पाठीमागनं निरूपा येते आणि जोरजोरात टाळ्या वाजवू लागते आणि मीराला म्हणत असते, हे बघ, कधी बी सत्य काय बी लपवायचं नाही, नाहीतर खूप अवघड होता. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, सासूबाई तुम्हाला समद माहिती आहे ना? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हो मला समद माहिती, पण मी कुणाला सांगायचं नाही सांगायचं हे मी ठरवणार. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हे बघा सासूबाई, यांना काय बी कळू देऊ नका. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, पण काय लपवलंय तू सत्यापासनं एवढं आणि का? तुला सत्याचा राग माहिती आहे ना? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो सासूबाई, म्हणून तर मी त्यांच्या भल्यासाठी हे सगळं लपवलंय. खरं तर सुजित कुमारने त्यांच्या गाडीत दारूच्या बाटल्या ठेवल्या होत्या हे मला माहीत होतं आणि हे मी रवी भाऊजींनाही सांगितलं होतं आणि त्यांनाही मी बोलले होते की यांना काय बी कळू देऊ नका, कारण यांचा राग खूप डेंजर आहे ना. तेव्हा लगेच निरूपा मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, म्हणजे हिने रवीला पण हाताशी धरलं होतं तर, अरे वा, म्हणजे आता हिचं काम फत्ते करायलाच पाहिजे. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, हे बघ मीरा, तू आजपर्यंत लपून ठेवलंय, हे जर सत्याला समजलं तर खूप अवघड होईल, त्यापेक्षा तू सांगून का टाकत नाही? तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, सांगणारच आहे मी सासूबाई, पण त्यांना एकदम शांततेत समजून सांगावं लागेल, नाहीतर ते काय करतील सांगता येणार नाही. खरं सासूबाई, मी तुमच्यासमोर हात जोडते, त्यांना काय बी कळू देऊ नका. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हे बघ, मला असं पोटात लपवून ठेवायला आवडत नाही, मी कधीही खरं सांगू शकते, पण त्याआधी तूच सांगून टाक ना तुझ्या नवऱ्याला खरं काय ते. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो हो मी सांगणारच आहे, ते घरी आले का मी त्यांना सांगणारच आहे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं तू सांगशील घरी आल्यानंतर, पण त्याला जर बाहेरच कोणी सत्य सांगितलं आणि मग काय करायचं? आता मात्र निरूपा इथे मीराला घाबरून देते. तेव्हा लगेच मीरा आता पटकन सत्याच्या पाठोपाठ बाहेर निघालेली असते. आता मात्र निरूपा जोरजोरात हसू लागते आणि म्हणू लागते, धूमकेतू पळ पळ, तुझ्या नवऱ्यामागे जेवढं पळायचंय ना तेवढं पळून घे, आता तुझं सत्य शेवटी बाहेर येणारच. पण ही मीरा त्या सत्यापर्यंत पोहोचण्याआधी दुसरीकडून जर या सत्याला सत्य समजलं ना तर खरंच खूप मजा येईल, आणखीन ट्विस्ट येईल. ही मीराने जर सगळं सांगितलं तर मग थोडंसं वेगळं वाटेल. नाही नाही नाही, आपल्याला मजा घ्यायची की नाही, त्यामुळे ना दुसरीकडून कसं कळेल बरं सत्याला, याचा ती विचार करू लागते. तेवढ्यात लगेच तिला समोर आपला टेबलवरती मोबाईल दिसतो. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, आता तर सत्याला समजायलाच हवं, ते पण त्या मीराच्या आधी. आता लगेच ती रवीला फोन करते आणि लगेच आता फोनवरती बोलण्याचं नाटक करू लागते. रवी पटकन काहीतरी कर रे, तुझ्या मीरा वहिनीला वाचव. आता मात्र रवी म्हणू लागतो, काय झालंय आई, एवढं का घाबरली तू? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे मीराने तुला सांगितलं होतं आणि तुम्ही दोघांनी सत्यापासनं हे लपवलं हे त्याला माहिती झालंय. तेव्हा रवी म्हणू लागतो, काय झालंय नेमकं काही सांगशील का? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अरे सत्याच्या गाडीत सुजित कुमारने दारूच्या बाटल्या लपवल्या होत्या, हे तुम्हा दोघांना माहीत होतं ना, हे सत्याला समजलंय, तो खूप भडकलाय रे आणि आता तो मीरा वहिनीचं काय करेल सांगता येणार नाही, त्यामुळे तू खरंच तुझ्या वहिनीला वाचव रे, तुझा दादा खूप भडकलाय. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, हे बघ आई, मीरा वहिनीची यात काहीही चूक नाही आहे, तिने खरं तर दादाच्या भल्यासाठीच हे सगळं केलं आहे, तू नको काळजी करू, मी दादाला शांत करतो, कुठे असेल तो आता? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अरे त्याची ती गाडी नीट करायला टाकली नाही का त्या गॅरेजला, तिकडेच गेलाय तो. आणि त्या पाठोपाठ मीराही धावत गेली, तिला खूप भीती वाटते रे. तेव्हा रवी म्हणू लागतो, काळजी करू नको आई, मी सगळं काही शांत करतो आणि दादाला समजवतो. असे म्हणून रवी आता इकडे सत्याकडे निघालेला असतो. तर आता इथे मीराही धावत धावत रस्त्याने पायी सत्याकडे येत असते, तिला काही रिक्षा भेटत नाही. तेव्हा आता पळत पळतच मीरा सत्याकडे गॅरेजवरती येत असते. आता मात्र इथे गॅरेजचा दुकानदार दुकान बंद करून निघून गेलेला असतो. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, अरे चंद्या, तुला सांगितलं होतं ना त्याचं असं मुंडकं पकडून त्याला धरून ठेव म्हणून, तू सोडलंस का त्याला? तेव्हा लगेच चंद्या म्हणू लागतो, अरे भावा, मी त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला पण तो थांबलाच नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, खरं तर चंद्या ना तुझ्यामुळेच माझ्या गाडीची वाट लागती, आता जर इथे गॅरेज उघडं असतं तर मी हा पार्ट बसवला असता आणि माझी गाडी चालू झाली असती. आता कधी येणार आहे हा गॅरेजवाला? खरं तर ना तुझ्याकडे गाडी सोपवल्यापासूनच माझ्या गाडीची वाट लागली, तूच काहीतरी पनोती आहे, काही ना काही घोळ करतच असतो. त्याच वेळेस आता लगेच सत्याला चंद्या म्हणू लागतो, हे बघ सत्या दादा, तू शांत हो, येईल गॅरेजवाला. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, येऊ दे त्याला एकदाचं, असं त्याचं मुंडकं पकडणार आहे ना, असं त्याची मान फिरकवणार, सोडणार नाही मी त्याला. त्याच वेळेस रवी तिथे आलेला असतो. आता मात्र सत्याचं हे बोलणं ऐकताच रवी म्हणू लागतो, हे बघ सत्यादा, तू शांत हो आणि मीरा वहिनीची यात काहीही चूक नाही, खरं तर तुझ्या गाडीत सुजित कुमारने दारूच्या बाटल्या ठेवल्या होत्या.
कारण त्याला तुला अडकवायचं होतं म्हणून. आता मात्र सगळं सत्य इथे सत्याला समजलेलं असतं. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, काय बोलतोय रव्या तू? तेव्हा रव्या म्हणू लागतो, हो खरंच, पण यात मीरावहिनीची काही चूक नाही आहे, तिनं मुद्दामहून हे सगळं तुझ्यापासून नाही लपवलं. आता मात्र सत्या खूपच भडकतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल ते सत्या सुजित कुमारकडे आलेला असतो. आता मात्र सत्या आणि सुजित कुमारमध्ये जोराचं भांडण होतं. सत्याच्या डोक्यालाही खूपच मार लागलेला असतो. आता सत्या घरी इकडे मीराकडे येतो तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, थांबा. त्याच वेळेस सत्या आता मीराला म्हणू लागतो, सुजित कुमारने माझ्या गाडीत दारूच्या बाटल्या ठेवल्या होतं, हे तुला ठाव होतं धूमकेतू? तेव्हा लगेच मीरा हो म्हणू लागते. आता मात्र सत्या रागानेच मीराकडे बघू लागतो. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्या.